The news line, अचूक वेधक.
कराड दक्षिण आणि पाटण या तीन विधानसभांची आढावा बैठक झाली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी आणि निवडणूक लढवणे याविषयी साधक बाधक चर्चा झाली. आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. अनेक लोक इच्छुक उमेदवार यासाठी संपर्कात आहेत आमच्या लोकांच्या आणि त्याचा अहवाल आज आम्ही घेतलेला आहे. राजसाहेबांना मुंबईमध्ये हा अहवाल माझे सहकारी ॲडव्होकेट पाटसकर, रवी मोरे ठाणे शहराध्यक्ष, त्याचप्रमाणे माझे सर्व इतर सहकारी यांनी मिळून ही आजची बैठक केलेली आहे. हा आढावा अहवाल आम्ही राजसाहेबांना देऊन येणाऱ्या ऑगस्ट म सप्टेंबर महिन्यामध्ये राजसाहेबांच्या या ठिकाणी दौरा होईल, त्यावेळी राजसाहेब स्वतः त्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि इच्छुकांना भेटून त्या ठिकाणची उमेदवारी जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
The news line, अचूक वेधक.